श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. ओम नमो श्री गुरु शिव शिवा. नमने जीवत्व जीवा, नुरविसी तेथे देहभावा, कैसे निरिघावा होईल. श्री गुरु शिवपार्वती यास नमस्कार असो. भगवंत नमनाने संतुष्ट होऊन जीवाचे जीवत्व राहू देत नाही, तेथे देहभावाचा रिघाव कोठून होणार? जीवे घेऊनी जीवा, देहत्व मोडुनी देहभावा, याही वरी करविसी सेवा, हे लाघव देवा नवल तुझे. हे देवा, जीवाचा जीव घेऊन आणि देहाचे देहत्व नाहीसे करूनही त्याच्याकडून सेवा करवितोस. हे तुझे केवढे आश्चर्यकारक लाघव आहे. जीव घेऊनी शंखासुरा, त्याच्या वागविसी कलेवरा, तो तू रिघोनी मज भीतरा, माझिया शरीरा वागविसी. शंखासुराचा जीव घेऊन त्याच्या शरीराला जसा वागवितोस, तसाच तू माझ्यामध्येही प्रवेश करून माझ्या शरीरालाही वागवित आहेस. शंख मधुर ध्वनी गाजे, तो वाजवित्याचे नी वाजे, तेवी म्या जे जे बोलिजे, ते ते बोलणे साजे तुझेनी. शंख मधुर ध्वनीने गर्जना करतो, पण तो वाजवणाऱ्याच्या बळाने वाजतो. त्याचप्रमाणे मी जे जे काही बोलतो ते सर्व तुझ्यामुळेच होय. आता माझे शरीर जे चळे, ते तुझे नि आंगिके मेळे, कर्मे निपजती सकळे, सत्ता बळे तुझेनी. माझे शरीर जी हालचाल करते आणि जी लौकिक वैदिक कर्मे करते, ती सर्व तुझ्याच सत्ताबळाने होतात. माझे देहींचे जे मीपण, ते तूची झालासी आपण, तुझे नि प्राणे प्राण, माझाही जाण चळे देवा. माझ्या देहातील मीपणा तूच झालास. तुझ्या क्रियाशक्तीनेच माझा क्रियाशक्ती प्राण चालतो.
दृष्टी जे जे काही देखे, ते ते तुझे ज्ञान उन्मेखे. श्रवणी जे जे काही एके, ते ते नेटके अवधान तुझे. रसना जे जे काही चाखे, ते ते तुझे निस्वाद मुखे. बुद्धी जाणपणे तोखे, तेही अतिनिके वेदकत्व तुझे. मन मनपणे अतिचपळ, तेही तुझेची आंगिक बळ. विवेका विवेकू प्रबळ, अतिसोज्वळ तुझेनी. वाचा जे जे काही वदे, ते वाचिकत्व तुझेनी शब्दे. बोधु जेणे उद्बोधे, तो तुझेनी प्रबोधे प्रबोधू. जागृती जागे तुझेनी हरिखे, स्वप्न स्वप्ना तुझेनी देखे. सुषुप्ती सुखावे जेणे सुखे, पूर्ण संथोखे तुझेनी. मी जे जे विषय भोगी, ते भोगते पण तुझे अंगी. तुझे निज संयोगी, मी पणे जगी वर्तविशी मज. तुझ्याच ज्ञानशक्तीने डोळे पाहतात, कान ऐकतात, रसना रस चाखते, बुद्धी ज्ञानाने संतुष्ट होते, मन संकल्प विकल्पाने चंचल होते, विवेकशक्ती विवेचन करते, वाणी बोलते आणि ज्ञानशक्ती तुझ्याच बलाने सर्व काही जाणते. जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती यातील सर्व अनुभव तुझ्याचमुळे येतात. मी ज्या विषयांचा भोग घेतो त्यांचे भोक्तृत्वही तुलाच आहे. तुझ्या स्वरूप संबंधानेच तू मला मीपणाने वागवितोस. माझे करुनी खांब सूत्र, तू झालासी सूत्रधार. हालवुनिया निजसूत्र, कर्मे विचित्र करविशी. तू सूत्रधार झालास, मला कळसूत्री बाहुली केलेस आणि सूत्रे हलवून माझ्याकडून विचित्र कर्मे करवितोस. ऐशिया श्री जनार्दना, जगचेतवित्या चिद्घना, कृपाळुवा जगज्जीवना, नमन श्री चरणा तुझे नि तुझ.
अशा जगच्चालक चिद्घन कृपाळू जगज्जीवाच्या श्रीचरणांना माझे नमन असो.
या परी मज माझी तू जाळिता, चाळकत्वे करविसी ग्रंथा, तेथे मी एक कवित्व करता, हे जाणावी तत्वता स्थूळ बुद्धी.
याप्रमाणे तू माझ्यामध्ये चालक आहेस, त्या चालकत्वानेच तू मजकडून ग्रंथ करवितोस, पण असे असतानाही मी कवित्व करतो हा निव्वळ भ्रम आहे.
एका एकू जनार्दनी, की जनार्दनू एकपणी, इथे पृथक नामांची लेणी, लेऊनी एकपणी मिरविसी तू.
एकनाथ जनार्दनामध्ये एकरूप आहे आणि जनार्दन एकपणाने एकरूपाने एकनाथ भावाला प्राप्त झाला आहे. ही भिन्न भिन्न नावांची लेणी लेवून तू एकत्वाने मिरवीत आहेस.
जेवी कनकाचे भूषण, की भूषणी कनक संपूर्ण, तेवी एका आणि जनार्दन, एकत्वे जाण जनार्दनची.
ज्याप्रमाणे सोन्याचे भूषण आणि भूषणांमध्ये ओतप्रोत सोनेच, त्याप्रमाणे एकनाथ आणि जनार्दन हे एकत्वाने जनार्दनच आहेत.
ऐशी ऐकोन विनवणी, सद्गुरु तुष्टला संतोषोनी, येथे भिन्न भिन्न सोसणी, न लगे निरूपणी करणे तुझ.
अशी ही विनंती ऐकून सद्गुरू संतुष्ट झाला आणि म्हणाला की निरूपणासाठी तुला अशी भिन्न भिन्न कल्पना करावयास नको.
जेव्हा कापुरा आगी झगटे, तेव्हाची कापुरत्व खुंटे, सच्छिष्यासी सद्गुरु भेटे, तेव्हाची फिटे भिन्न भेदू. जेणे फिटे भिन्न भेदू, तो श्री भागवती निज बोधू, वसुदेवा प्रती नारदू, सांगत संवादू इतिहासाचा.
कापुराला अग्नी लागला म्हणजे त्याचा कापूरपणा जसा खुंटतो, त्याप्रमाणे सच्छिष्याला सद्गुरू भेटला असता भिन्न भाव तेव्हाच फिटतो. ज्याच्या योगाने भिन्न भाव नाहीसा होईल असाच श्री भागवतामध्ये आत्मबोध आहे. नारद वसुदेवाला हा इतिहास सांगत आहे.
ज्या इतिहासाचा अर्थ परिसता प्रगटे परमार्थ, स्वानंद बोध हृदयात, श्रवणे सदोदित श्रोते होती.
त्याचा अर्थ ऐकला असता परमार्थ प्रकट होतो आणि श्रोते त्याच्या श्रवणाने सदोदित संतुष्ट होतात.
तव श्रोते संत समुदावो, म्हणती कैसा नवलावो, सद्गुरुस्तवनी ब्रह्मभावो, साधिला आवो अभेदत्वे.
त्यांच्या हृदयात स्वानंद बोध प्रकट होतो. इतक्यात श्रोत्यांचा संत समुदाय म्हणाला, काय आश्चर्य आहे हो, सद्गुरूचे स्तवन करीत असतानाच तू अभेदपणे ब्रह्मभाव साधलास.
हे सद्गुरुची विनवणी की ब्रह्मसुखाची खाणी, परिसता सप्रेम बोलणी, रिझली आयणी सज्जनांची.
ही काय सद्गुरूची विनवणी की ब्रह्मसुखाची खाणी, असे हे तुझे सप्रेम भाषण ऐकून सज्जनांची चित्तवृत्ती प्रसन्न झाली आहे.
या देश भाषा वाणी, उघडिली परमार्थाची खाणी, बोल नभती हे स्पर्शमणी, लागता श्रवणी पालटे जीव.
या प्राकृत भाषेत तू ही परमार्थाची खाणच उघडली आहेस. हे शब्द नव्हेत तर परीस आहेत. ते कानावर येताच जीव जीवपण सोडून स्वरूपास प्राप्त होतो.
या परी श्री भागवती अनुपम अगाध स्थिती, ते कथेची संगती लावी सुनिश्चिती अर्थावबोधे.
भागवतामध्ये आत्मबोधाची अशी अनुपम अगाध स्थिती आहे. त्यातील कथेची संगती अर्थज्ञानाने चांगल्या प्रकारे लाव.
ऐकोनी संतांचे वचन, श्री वंदोनी त्यांचे चरण, पुढील कथा निरूपण, श्रोती सावधान परिसावे.
हे संतांचे वचन ऐकून आणि त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवून पुढील कथेचे मी निरूपण करतो, ते श्रोत्यांनी सावधान चित्ताने ऐकावे.
येथे तृतीय अध्यायाचे अंती, निरूपिता तंत्रिक भक्ती, भजावे आवडेल ते मूर्ती, रायासी तदर्थी प्रश्न स्फुरला.
तिसऱ्या अध्यायाच्या शेवटी तांत्रिक भक्तीचे निरूपण करीत असताना आवडेल त्या मूर्तीचे भजन करावे असे जे सांगितले आहे, त्यावरून राजाला पुढील प्रश्न स्फुरला.
देवो एकची त्रिजगती, त्याच्या किती अवतार मूर्ती, जन्मकर्म अनेक व्यक्ती, हेची मुनी प्रती पुसतू.
या त्रिभुवनात देव एकच आहे, पण त्याच्या अवतार मूर्ती किती आहेत? त्याचे जन्म आणि कर्मे यांचे अनेक प्रकार कसे झाले, असे तो मुनींना विचारू लागला.
मुनीश्वरांचे अगाध ज्ञान, त्याहीवरी रसाळ निरूपण, तेणे रायाचे वेधले मन, प्रश्नावरी प्रश्न या लागी पुसे.
मुनीश्वरांचे ज्ञान अगाध होते आणि निरूपण तर त्याही पेक्षा रसाळ होते. त्यामुळे राजाचे मन वेधले आणि तो प्रश्नावर प्रश्न विचारू लागला.
तो म्हणे देवाधिदेवो हरी, स्वलीला कैसी जन्मे धरी, स्वेच्छा जी जी कर्मे करी, ते अगाध थोरी मज सांगा.
तो म्हणाला, देवाधिदेव हरी स्वलीलेने अवतार कसे धारण करतो आणि स्वेच्छेने कोणकोणती कर्मे करतो, ती त्याची अगाध थोरवी मला सांगा.
म्हणती देवा नाही जन्म, तेथे कैचे पुसशी कर्म, देवो अरूप अनाम, त्यासी जन्म कर्म असेना.
तुम्ही कदाचित असे म्हणाल की देवाला जन्मच नाही, तेथे कर्म कसले विचारतोस? देव अरूप आहे, अनाम आहे, त्याला जन्म कर्म नाही.
तो अजन्मा परी जन्म धरी, अकर्मा परी कर्मे करी, विदेही तो देहधारी, होऊनी संसारी स्वधर्म पाळी.
पण तो अज असूनही जन्म घेतो, कर्मरहित असूनही कर्मे करतो, देहशून्य असताना देहधारी होऊन संसारात स्वधर्म पाळतो.
त्याच्या अवतारांची स्थिती, कवण जन्म कवण व्यक्ती, किती अवतार किती मूर्ती, कृपेने मज प्रती सांगा स्वामी.
त्याच्या अवतारांच्या स्थिती, जन्म कोणते, व्यक्ती कोणत्या, अवतार किती, मूर्ती किती, हे मला कृपा करून सांगा.
जे का अतीत अनागत, वर्तमान जे प्रस्तुत, ते अवतार समस्त इत्यंभूत सांगावे.
जे मागे होऊन गेले, पुढे होणार आहे आणि प्रस्तुत समयी आहे ते सर्व इत्यंभूत मला सांगा.
हरिचरित्र अवतार गुण प्रतिपादन करावयाचा प्रश्न तो सांगावया जयंती नंदन स्वानंदे पूर्ण द्रुमिल सांगे.
याप्रमाणे राजाने हरीचे चरित्र आणि अवतार गुण यांचे प्रतिपादन करण्याविषयी प्रश्न केला. त्याचे उत्तर जयंतीनंदन द्रुमिल मुनी सांगू लागला.
ज्याची लीला शक्ती अपरिमित ऐशा अनंत शक्ती ज्याच्या नखात या लागी तो अनंत म्हणत त्याचे गुण समस्त गणवती कोणा.
ज्याच्या नखात अनंत लीला शक्ती राहतात आणि त्यासाठीच त्या अपरिमित लीला शक्तिमानाला अनंत म्हणतात, त्याच्या सर्व गुणांची गणना कोण करणार?
त्या अनंताची गुणसमृद्धी गणू म्हणे तो बालबुद्धी जेवी का आकाशाची वृद्धी मुंगिये त्रिशुद्धी न करवी माप. सागरींचे जळ संपूर्ण केवी गणू शके लवण तेवी अनंताचे अनंत गुण आकळी कवण निजसत्ता.
मी अनंताच्या गुणांची गणना करतो असे जो म्हणतो तो खरोखर मंदमती होय. मुंगीला आकाशाच्या लांबी रुंदीचे माप जसे कधीही करवत नाही किंवा मीठ सागरातील सर्व जलांचे प्रमाण जाणत नाही, त्याप्रमाणे अनंताचे अनंत गुण आपल्या बुद्धिबलाने कोण जाणणार?
पर्जन्याचिया धारा गणिता येतील नृपवरा पृथ्वीचिया दुर्वांकुरा सुखे महावीरा गणिता येती. वारा अफाट धावे तोही गणिता ते पावे निमिषोन्मेषांचे यावे त्यासीही संभवे गणित राया. पृथ्वीचिया परिमाणा काळे काळे होय गणना परिभगवंताचिया गुणा वेदासही जाणा गणित नव्हे. भगवंताचे नाम एक घेता वेद झाले मूक त्याचे गुण गणिता सकळिक शेषाचे मुख दुखंड झाले.
त्या अनंताचे अनंत गुण येथ गणू शके कवण. काही एक संक्षेपे जाण सांगेन लक्षण अवतारांचे.
पर्जन्याच्या धारा मोजता येतील, पृथ्वीवरील दुर्वांकुरांचीही गणना करता येईल, अफाट धावणाऱ्या वाऱ्यांचेही गणित करता येईल, डोळ्यांच्या उघडझापीचेही प्रमाण ठरवता येईल, पृथ्वीचे परिमाणही केव्हा केव्हा निश्चित करता येईल, पण भगवंताच्या गुणांचे गणित वेदांनाही करता येत नाही. तेथे भगवंताचे एक नाव घेताच वेद मुके झाले. त्याच्या सर्व गुणांची गणना करताना शेषाच्या एक जिव्हेच्या दोन जिव्हा झाल्या. तेथे त्या अनंताचे अनंत गुण कोण सांगू शकणार? तथापि मी आता संक्षेपाने अवताराचे लक्षण सांगतो.
अवतारा माझी प्रथमता पुरुषावतारांची कथा द्रुमिल झाला सांगता ऐक तत्वता महाराजा.
हे महाराजा ऐक, असे म्हणून द्रुमिल भगवंताच्या अवतारातील पहिल्या पुरुषावताराची कथा सांगू लागला.
नारायणे आत्मशक्ती पंचमहाभूते भूताकृती सृजुनिया यथा निगुती ब्रह्मांडाची स्थिती निर्माण केली.
नारायणाने आत्मशक्तीने भूताकार पंचमहाभूते उत्पन्न करून क्रमाने ब्रह्मांडाची स्थिती निर्माण केली.
विराजपुर ब्रह्मांडा नाम तेथ लीला प्रवेशे देवोत्तम या लागी पुरुष हे नाम पुरुषोत्तम स्वांशे पावे.
ब्रह्मांड हेच विराट पुरुषाचे शरीर आहे. त्यात देवोत्तमाने स्वांशाने लीलेने प्रवेश केला म्हणून त्याला पुरुष हे नाव प्राप्त झाले.
त्याचे नि अंशयोगे प्रकृती झाली प्रजा ते प्रसवती या लागी पुरुष नाम स्थिती जाण निश्चिती पावला.
त्याच्या अंशाच्या संबंधाने माया प्रजेला प्रसवली म्हणून त्याचे पुरुष हे नाव रूढ झाले.
तो अकर्तात्मयोगयुक्ती जगचेतवी चिच्छक्ती ज्याचे नि जगा जगत्वे स्फूर्ती त्याची गुणकीर्ती दोश्लोकी सांगो.
जो स्वतः अकर्ता असूनही आपल्या योगशक्तीने सर्व जगाला चितशक्ती देऊन चेतवितो आणि ज्याच्यामुळेच जगाची जगत्वाने स्फूर्ती होते त्याची गुणकीर्ती या पुढील दोन श्लोकांनी सांगतो.
त्रैलोक्य वसे जे काही, तेची शरीर त्याचे पाही, ज्याचे नियोगे देही, ठाईंच्या ठाई वर्तती.
सर्व त्रैलोक्य हेच ज्याचे शरीर आहे आणि ज्याच्या योगाने सर्व देही आपापल्या ठिकाणी व्यवहार करतात.
ब्रह्मादिक जे तनुधारी, त्यांच्या ज्ञान कर्मेंद्रियांची थोरी, ज्याचे नि इंद्रिये करी, निज व्यापारी वर्तती.
ज्याच्या इंद्रिय विकारांनी ब्रह्मादी जीवांची ज्ञान कर्मेंद्रिये आपापली कर्मे करतात.
जो जगाचे नयनांचा नयन, जो जगाच्या घ्राणांचे घ्राण, जो जगाच्या श्रवणांचे श्रवण, रसनेची जाण रसना जो का. जो जगाच्या हातांचे हात, ज्याचे पाय जगाच्या पायात, जो वाचेची वाचा निश्चित, एवं उभय इंद्रिया आत इंद्रिये ज्याची. जीवाच्या ठाई जे का ज्ञान, तेही त्याचे निज्ञाने जाण, त्यासी ज्ञानदाता नाही आन, स्वये ज्ञान घन स्वभाव तांची. ज्याचे नि प्राणे जाण, जगाचा चळे प्राण, बळतेज क्रिया चरण, जगासी संपूर्ण ज्याचेनी. रजतमसत्वादि गुणयुक्त, उत्पत्ती स्थिती प्रळयांत, मूळी आदि करता भगवंत, जाणतो निश्चित पुरुषावतार.
जो जगाच्या नेत्रांचा नेत्र, घ्राणांचे घ्राण, श्रवणांचे श्रवण, रसनेची रसना, हातांचा हात, पायांचा पाय, वाणीचा वाक याप्रमाणे प्राण्यांच्या दोन्ही प्रकारच्या इंद्रियात ज्याची इंद्रिये आहेत, जीवांचे ज्ञानही ज्याच्या ज्ञानाने आहे आणि ज्याला ज्ञानदाता दुसरा कोणी नाही, जो स्वतःच ज्ञानघन आहे. ज्याच्या प्राणाने जगाचा प्राण आपला व्यापार करतो, ज्याच्या योगाने सर्व जगाला शारीरबल आणि मानसबल प्राप्त झाले आहे, ज्याच्यामुळे जगाचा सर्व व्यवहार चालतो, उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय या प्रसंगी जो रज, सत्व आणि तम या गुणांनी युक्त होतो, तोच आदिकर्ता भगवंत पुरुषावतार आहे असे तू जाण.
सत्वादि त्रिगुणावस्था, उत्पत्ती स्थिती लय करता, तेही गुणावतार कथा, ऐक नृपनाथा सांगेन.
राजा, सत्वाधी त्रिगुणावस्थेने तोच उत्पत्ती स्थिती लय करता होतो. हीच गुणावतार कथा मी आता तुला सांगतो.
श्रीराम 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 श्रीराम. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.